सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजीराजे मास प्रारंभ. अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवपुत्र संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात येणार. तसेच महाराजांची मूर्ती, नऊ नद्यांचा महाजलाभिषेक व दुग्धाभिषेक करण्यात येणार आहे. याची सुरुवात म्हणून स्टेशन चौक येथे शिवरायांना वंदन करून प्रसाद वाटप करण्यात आला. यासाठी विशेष मार्गदर्शन डॉक्टर अभयकुमार साळुंके, युवा उद्योजक महेश पाटील, सोलापूरचे यूथ आयकॉन दीपक बंदरे, रामभक्त रवींद्र ब्रह्माळकर, डॉक्टर चंद्रशेखर हळिंगळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले आहे. तसेच शिवप्रतिष्ठानचे प्रमोद भोरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच सांगलीचे युवा उद्योजक जतीन शहा यांच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम पार पडणार आहे.
विविध ठिकाणी महाप्रसादचं आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मास निमित्तानं सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी शिवपुत्र ग्रुपच्या वतीनं महाप्रसादचे वाटप करण्यात येणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.